साईनगरीत आयोजित करण्यात आलेल्या साई परिक्रमा महोत्सवास यंदा देशविदेशातील लाखो साई भक्तांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तब्बल 14 किलोमीटरची पायी परिक्रमा करत भाविकांनी Sai नामाचा गजर करत शिर्डी नगरी भक्तिमय वातावरणाने दुमदुमून टाकली. ढोल ताशांचा गजर, टाळ मृदुंगाचा निनाद आणि साईरामच्या घोषणांनी संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हाऊन निघाला. परिक्रमेची सुरुवात पहाटे 5:30 वाजता खंडोबा मंदिर परिसरातून झाली. पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या भाविकांमुळे आणि शालेय विद्यार्थ्यांनी साकारलेल्या आकर्षक चित्ररथांवरील देखाव्यांमुळे सोहळ्याची शोभा अधिकच वाढली.
तो कुडकुडलेला दिसतोय मला, तो कुडकुडलेला दिसतोय.
महिला भाविकांची उपस्थिती विशेष लक्षवेधी ठरली असून तरुणाईचाही उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. परंपरेची ऐतिहासिक पार्श्वभूमी. साईबाबा हयातीत असताना गावाच्या सीमाभोवती परिक्रमा करत असत, असा उल्लेख श्री साई सतचरित्र या ग्रंथात आढळतो. त्याच परंपरेचा वारसा जपत सुमारे 6 वर्षांपूर्वी शिर्डी ग्रामस्थांच्या पुढाकारातून साई परिक्रमा महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. कालांतराने या उपक्रमाला राज्यासह देशविदेशातून मोठा प्रतिसाद मिळू लागला आहे. सर्व स्तरांतून सहभाग. या परिक्रमेतील वैशिष्ट्य म्हणजे ग्रामस्थांसोबत शालेय विद्यार्थी, शिक्षक, सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, संत महंत तसेच विविध राज्यांतून आलेले साईभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले. अनेकांनी डोक्यावर साईंचे छायाचित्र, भगवे ध्वज आणि पताका घेत परिक्रमा पूर्ण केली. मार्गात ठिकठिकाणी पिण्याच्या पाण्याची व वैद्यकीय सेवांची सोय करण्यात आली होती. भक्तिमय वातावरण. ढोल ताशांच्या गजरात आणि साई नामस्मरणात भाविकांनी पूर्ण उत्साहात 14 किलोमीटरचा प्रवास पूर्ण केला. संपूर्ण मार्गावर ग्रामस्थांनी फुलांची उधळण करत भाविकांचे स्वागत केले.
परिक्रमा मार्गावरील विविध ठिकाणी भजन, कीर्तन आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. साई परिक्रमा महोत्सवामुळे शिर्डीतील आध्यात्मिक परंपरा अधिक बळकट होत असून सामाजिक एकोपा आणि श्रद्धेचा संदेशही यामधून दिला जात असल्याची प्रतिक्रिया अहिल्यानगर दक्षिणेचे माजी खासदार सुजय विखे यांनी दिली आहे.
खरं तर सद्गुरू साईबाबांच्या या पावनभूमीमध्ये शिर्डी ग्रामस्थ असतील, त्यानंतर ग्रीन अँड क्लीन शिर्डी म्हणून एक NGO आहे, साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था आहे. हा एक उपक्रम या संकल्पनेतून की साईबाबांचं जीवन काय होतं, कसं होतं, त्याचा प्रचार व प्रसिद्धी करण्याचं काम आज सर्व पक्षाचे लोक आजच्या दिवशी करतात. जवळपास मला वाटतं हे पाचवं कितवं वर्ष आहे, सातवं वर्ष आहे. आणि पहिल्या वर्षी जेव्हा हा उपक्रम घेण्यात आला तेव्हा असं वाटलं होतं की खरंच याला प्रतिसाद मिळेल का, पण आज ज्या स्थितीमध्ये ही परिक्रमा चाललेली आहे, विदेशातून लोक आलेले आहेत, देशभरातून लोक आलेले आहेत आणि अतिशय शांततेत कुठलाही DJ न लावता, मागच्या वेळेस थोडासा DJमुळे फार अडचण झाल्या होत्या, मग यावेळेस प्रशासनाने निर्णय घेतला की DJ अजिबात ठेवायचा नाही आणि म्हणून शांततेत बाबांचं ध्यान करत बाबांच्या प्रती असलेली आस्था, बाबांच्या प्रती असलेली भावना व्यक्त करण्यासाठी सगळे साई भक्त यामध्ये सहभागी झाले. तर माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे सर्व संघटना, सर्व प्रशासकीय यंत्रणा आणि सर्व कार्यकर्ते हे या परिक्रमाला यशस्वी करण्यासाठी कार्यरत झाले. आज ही परिक्रमा पार पडत असताना या परिक्रमा महोत्सवाला खरं तर अधिक प्रसिद्धी मिळावी यासाठी साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेने प्रयत्न केला. माननीय गाडीलकर साहेब असतील, माननीय जिल्हा न्यायाधीश असतील, या सगळ्यांना विनंती करून ज्या पद्धतीची प्रसिद्धी विश्वस्त व्यवस्थेने दिली, त्यांच्या वेबसाईटवर देखील हे अपलोड करण्यात आलं. तर आमचा प्रयत्न आहे की हा जो परिक्रमा मार्ग आहे, या परिक्रमा मार्गाच्या विकासासाठी माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी एक आराखडा माननीय मुख्यमंत्र्यांकडे सादर केलेला आहे. थोडं आता अतिक्रमण असतं, काही लोकांचे शेती असतात, पण मला असं वाटतं की भविष्य कालावधीमध्ये किमान 2 ते 3 पदरी मार्ग हा परिक्रमा मार्गाचा व्हावा यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आज नवीन परिक्रमा मार्गाच्या माध्यमातून शिवरस्ते मोकळे करण्यात आले मागच्या एक आठवड्यामध्ये, तर सर्वांचा सहभाग आहे, सगळ्यांनी मोठ्या मनाने जागा दिली, रस्ता मोकळा करू दिला. तर हा संदेश सबका मालिक एक आणि श्रद्धा आणि सबुरी हा संदेश आमच्या सर्व शिर्डीच्या ग्रामस्थांनी दाखवला. आज इथं सहभाग झालेले सर्व पक्षाचे लोक आहेत, मग ते महायुतीचे असू किंवा महाआघाडीचे असू, या शिर्डीमध्ये ना जात ना धर्म ना पक्ष या भूमिकेत निवडणुका झालेल्या आहेत आणि निवडणुकी झाल्यानंतर सर्वांनी एकत्रित येऊन साईबाबांची सेवा करावी या भूमिकेत सगळे आले. आणि मला विशेष आनंद वाटतो की हा जो काही प्रयास या मुलांनी घेतला, सर्व लोकांनी घेतला, या सगळ्या प्रयासाला सगळ्या देशातून पाठिंबा मिळाला. भविष्यातही सगळ्यांनी यांना आशीर्वाद द्यावा एवढीच मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो आणि परिक्रमा अतिशय भव्य व्हावी, असंच याची व्याप्ती वाढत राहावी एवढीच मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi, Shirdi, Ahilyanagar.